Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नमस्कार, मी प्रकाश आणि आपण बघत आहात Maharashtra Kranti News. खऱ्या अर्थानं काल महाराष्ट्र राज्य शिक्षण मंडळाकडून फेब्रुवारी आणि मार्च महिन्यामध्ये बारावीच्या परीक्षा घेण्यात आल्या बोर्डाच्या आणि त्याचा निकाल काल महाराष्ट्र शिक्षण मंडळाकडनं काल ऑनलाईन पद्धतीने जाहीर झालेला आहे. त्याच अनुषंगाने आपण कळवण तालुक्यातील आश्रमशाळाचा विचार केला तर चणकापुर आश्रमशाळा या ठिकाणी पोहोचलेलो आहोत आणि काही विद्यार्थी देखील आलेले आहेत, स प्राचार्य देखील या ठिकाणी आहेत. शाळेचा निकाल किती टक्क्यांनी लागला, विद्यार्थ्यांचा उत्साह कसा आहे आणि एकंदरीत आपण ही माहिती सरांकडून जाणून घेणार आहोत. सर, आपलं महाराष्ट्र क्रांती न्यूजमध्ये स्वागत आहे. काल ऑनलाईन पद्धतीने शिक्षण मंडळाकडून निकाल लागलेला आहे. कसा निकाल तुम्हाला अपेक्षित होता आणि तो कसा लागला आणि किती विद्यार्थी पहिल्या यादीमध्ये सामील झालेले आहेत?
सर्वांना नमस्कार. पहिल्यांदा आमच्या शाळेचा जो आम्हाला अपेक्षित निकाल होता त्या अपेक्षित निकालाप्रमाणे आमचा निकाल लागलेला आहे. सायन्सचा निकाल आमच्या शाळेचा शंभर टक्के लागलेला आहे आणि आर्ट्स शाखेचा निकाल आमच्या शाळेचा सत्त्याण्णव पॉईंट पंच्याण्णव टक्के लागलेला आहे. यामध्ये सायन्समध्ये डिस्टिंक्शनमध्ये चार विद्यार्थी आलेले आहेत, फर्स्ट क्लासमध्ये एक्केचाळीस विद्यार्थी आलेले आहेत, तसेच आर्ट्समध्ये डिस्टिंक्शनमध्ये एक आणि फर्स्ट क्लास मध्ये एक्केचाळीस विद्यार्थी आलेले आहेत. एक्क्याऐंशी पॉईंट पन्नास टक्के घेऊन सायन्समध्ये शुभम भावडू बागुल हा प्रथम आलेला आहे. तसेच सचिन बहिराम हा अठ्ठ्याहत्तर टक्के घेऊन द्वितीय आला आहे आणि सोनाई सोनाली पवार शहात्तर पॉईंट सतरा टक्के घेऊन सायन्समध्ये तिसऱ्या क्रमांकावर आलेली आहे. आर्ट्समध्ये रोशनी राजू भरसट अठ्ठ्याहत्तर पॉईंट तेहतीस टक्के घेऊन प्रथम आलेली आहे. रितेश जोपळे त्र्याहत्तर पॉईंट टक्के घेऊन द्वितीय आलेला आहे आणि संगीता चव्हाण एकाहत्तर पॉईंट सहा टक्के घेऊन तृतीय आलेली आहे. अशा प्रकारे आमचा जो अपेक्षित निकाल होता, आमच्या शिक्षकांनी जी मेहनत घेतली त्याप्रमाणे आमचा निकाल चांगला लागलेला आहे. माननीय सहाय्यक जिल्हाधिकारी तथा प्रकल्प अधिकारी पुलकित सिंग साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, तसेच आमच्या एस एम सीचे अध्यक्ष माननीय ज्ञानदेव नाना पवार, सरपंच चणकापूर यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या शाळेचा निकाल उत्कृष्ट लागलेला आहे. आपल्या पी ओ कार्यालयाचे ए पी ओ माननीय साबळे साहेब, निकम साहेब यांनी वेळोवेळी आम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे आणि शिक्षकांनी जी मेहनत घेतली, विद्यार्थ्यांनी स्वतः जी मेहनत घेऊन अभ्यास केला, त्यामुळे चांगला निकाल तर लागलाच, पण फर्स्ट क्लासमध्ये येणाऱ्या विद्यार्थ्याची संख्या या यावेळेस वाढलेली आहे आणि आमचे विद्यार्थी डिस्टिंक्शनमध्ये सुद्धा आलेले आहेत.
सर, आपण जर बघितलं तर कोरोना काळामध्ये विद्यार्थ्यांचं जे अभ्यासाची सवय होती ती कुठेतरी खंडित झाली होती आणि त्याच्यानंतर तत्कालीन प्रकल्प अधिकारी विशाल नरवाडे साहेब यांनी एक चांगला उपक्रम लाभ राबवला होता. सगळं गैरप्रकार रोखण्यासाठी चित्रीकरण असेल, कॅमेऱ्याची व्यवस्था असेल, तिथं कुठेतरी मुलांना थोडंसं बॅकफूटवर गेले किंवा मग एक भीती निर्माण झाली, त्याच्यानंतर कसं सावरण्यात आलं आणि कसं नियोजन करण्यात आलं?
कोरोनामुळे निश्चितच सर्वच क्षेत्रामध्ये नुकसान झालं होतं. तसं शिक्षण क्षेत्रामध्ये सुद्धा शाळा बंद असल्यामुळे नुकसान झालं होतं. आणि ऑनलाईन परीक्षा म्हणाल किंवा इन कॅमेरा म्हणाल तर यावर्षी सुद्धा आपल्या परीक्षा इन कॅमेरा झाल्या होत्या. त्या इन कॅमेरा परीक्षेची मुलांना आता सवय झालेली आहे आणि मुलं अभ्यास करून चांगल्या पद्धतीने त्या परीक्षेला सामोरे जात आहेत. यावर्षी आमच्या पुलकित सिंग साहेबांनी सुद्धा जादा तासाचं नियोजन केलं होतं. आम्हाला अभ्यासिकासाठी त्यांनी स्वतंत्र अभ्यासिका तयार करा यासाठी सांगितलं होतं आणि त्याप्रमाणे आमच्या शिक्षकांनी नियोजन करून मुलांच्या जादा तास घेऊन अभ्यासिकेमध्ये अभ्यास घेऊन मुलांचा निकाल अतिशय चांगला लागलेला आहे.
सर, ग्रामीण भागामध्ये मुलींची जी आघाडी आहे ती जास्त प्रमाणात दिसते आहे. मुली प्रथम, द्वितीय, तृतीय अशा दिसत आहेत. पुढं त्यांच्या भवितव्यासाठी पालकांनी काय काळजी घेणं गरजेचं आहे आणि मुलांनी देखील तशा पद्धतीने काय तयारी करणं गरजेचं आहे?
निश्चितच आपल्या महाराष्ट्राचा निकाल बघितला तर मुली आघाडीवरच आहेत. यावर्षी पण मुलींचा टक्केवारी जास्त आहे आणि मागील पाच दहा वर्ष झालं मुली आघाडीवर असतात. तर पालकांनी सुद्धा मुलींना पुढील शिक्षणासाठी पाठवलं पाहिजे. शासन बऱ्याच सुविधा आहेत. आपल्या आदिवासी विकास विभागातर्फे पंडित दीनदयाल उपाध्याय योजना आहे जी किंवा वसतिगृह आहेत नाशिकमध्ये, त्या ठिकाणी जाऊन पुढचं शिक्षण घ्यायला मुलांना निश्चितच सहाय्य होईल आणि पुढील शिक्षण मुलांनी घेतलं पाहिजे. U P S C M P S सीकडे सुद्धा मुलांनी गेलं पाहिजे. म्हणजे आदिवासी भागातील मुलं M P S C U P S सीकडे जाऊन अधिकारी होतील असं आम्हाला पण वाटतं आणि त्यांना जे मार्गदर्शन लागेल ते आमच्या शाळेमध्ये आमच्या साहेबांकडून आम्ही निश्चितच करू.
धन्यवाद सर. आता यानंतर आपण मुलं देखील या ठिकाणी आहेत, जे प्रथम, द्वितीय, तृतीय आलेले मुलं देखील आहेत, मुली देखील आहेत, त्यांच्याशी आपण देखील संवाद साधणार आहोत. या ठिकाणी विद्यार्थिनी देखील आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. दीदी, काय नाव तुझं?
माझे नाव पवार दामिनी मंगाजी. मला मार्क्स सदुसष्ट पॉईंट तेहतीस आहेत. आम्हाला या शाळेत आता बारावीच्या क्लासमध्ये होतो तेव्हा सरांनी सगळ्यांनी एकदम चांगलं मार्गदर्शन केलेलं आहे आणि आमचे एक्स्ट्रा क्लास व्हायचे आणि आम्ही अपडाऊन करायची मी, म्हणून घरी घरचं पण काम असायचं, म्हणून आठ ते बारापर्यंत अभ्यास करायची.
शिक्षकांचं कसं मार्गदर्शन लाभलं आणि परीक्षा केंद्रावर झाल्यानंतर काही धाकधूक वाटली का तुला? कुठं भीती मनामध्ये होती का? काय सांगशील?
नाही, अभ्यास केला असल्यामुळे धाकधूक काहीच वाटली नाही, कारण की सरांचा खूप सपोर्ट असल्यामुळे काहीच वाटलं नाही.
तुझं काय नाव?
माझे नाव सोनाली धनराज पवार. मला शहात्तर पॉईंट सतरा आहेत आणि
कुठल्या कुठल्या याच्यामध्ये कुठल्या साईडला होती?
मी सायन्स आणि माझा तृतीय क्रमांक आलेला आहे.
सायन्स, आर्ट.
या शा म्हणजे असे शिक्षक पण खूप चांगले शिकवायचे, आमचे एक्स्ट्रा पण क्लास व्हायचे, तशी शाळेची शिस्त पण ते पण चांगली आहे.
आई वडील काय करतात बेटा तुझं?
शेती.
शेती करतात.
हो.
आई वडील शेती करतात, परिवार अ, सगळं अ, शेतकरी आहे, गरीब कुटुंबातील असतील. पुढं काय इच्छा आहे, पुढं जाण्यासाठी अ, कशा पद्ध- पद्धतीने पुढं गेलं पाहिजे, अ, तुझं ध्येय काय?
मला एम पी एस सी करायची आहे.
एम एम पी एस C करायचं.
त्याच्यात हो.
हा, तुझं काय?
माझं नाव कीर्ती सुखदेव साबळे. मला सदु अडुसष्ट पॉईंट त्र्याहत्तर आहे.
पुढं काय व्हायचं तुला?
मला बी एस सी ॲग्री करून एम पी सी ते दे ते द्यायचे.
या शाळेत तुला किती वर्ष झाले?
आम्ही पहिलीपासून इथं पहिली तर बारावीपर्यंत.
पहिली ते बारावी म्हणजे बारा वर्ष शिकली. कसं वातावरण राहिले या शाळेमध्ये? शिक्षकांचं मार्गदर्शन असेल, अ, सरांचं, मुख्याध्यापकांचं असेल, अ, कशा पद्धतीने तुला काय अनुभव आला?
एकदम छान. ते मोटिवेशन स्पीच पण द्यायचे, मार्गदर्शन पण चांगलं, वर्ग शिक्षक पण खूप सगळे छान होते.
पुढं काय करण्याची इच्छा आहे?
B S C agri.
Yes, निश्चित आपण मुलींचं जर ध्येय बघितलं तर मोठं आहे. गरीब कुटुंबातल्या सगळ्या शेतकरी घराण्यातल्या मुली आहेत. आता मुलांकडे आपण देखील जाणार आहोत. तुझं काय नाव बेटा?
माझं नाव शुभम भावडू बागुल. मला मी बारावी विज्ञान या वर्गात शिकत होतो. मला एक्क्याऐंशी पॉईंट पन्नास पर्सेंटेज आहेत. मला पुढे यू पी एस सी या स्पर्धा परीक्षेची तयारी करायची आणि त्याच्यासाठी मी बी एस सी ॲग्रीला कॉलेजला बाहेरून ॲडमिशन घेऊन लायब्ररी जॉईन करून त्याचा स्टडी करणार आहे.
तुझं काय नाव?
माझं नाव सचिन कांतीलाल बैराम आहे. मला अठ्ठ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर पर्सेंटेज पडले आहेत आणि मला पुढे पुढे आता डिप्लोमाला इंजिनिअरिंगची साईट घ्यायची आहे. त्यासाठी मी आता इलेक्ट्रिक इंजिनिअरिंग करणार आहे. आणि मी आणि या शाळेबद्दल सांगायला गेलो तर माझ्या या शाळेमध्ये आम्ही शिकत असताना प्रत्येक शिक्षकांनी आम्हाला जे समजत नसतं ते डबल टिबल सांग सांगून शिकवायचे आणि एक्स्ट्रा क्लास घेऊन आमचे मा पूर्ण सिलेबस पूर्ण करून करून घ्यायचे आमच्याकडून.
अ, या पहिलेचा पहिल्याचा आपण या कळवण तालुक्यातला विचार केला तर बरेचसे गैरप्रकार व्हायचे, ते आता शासनाने सगळं थांबवलेले आहेत, अ, कडक नियमावली आणलेली आहे. परीक्षेला बसताना कुठेतरी मनामध्ये धाकधूक किंवा मग कुठेतरी भीतीचं वातावरण असं, याबद्दल शिक्षकांनी तुम्हाला काय मार्गदर्शन केलं, काय सांगशील?
म्हणजे पहिला पेपर होता तेव्हा आम्हाला थोडा अनुभव पण नव्हता ना, मग थोडी धाकधूक झाली होती. पण शिक्षकांनी पहिले सांगितले होते, म्हणजे जर आपली पूर्ण तयारी असेल ना मग काही घाबरायची काही गरज नाही. मग तेच तेच मनात घेऊन मी तेच पूर्ण पेपर कव्हर केला होता.
तुझं काय नाव?
माझं नाव चेतन संतोष पवार. मला बारावी सायन्सला पंच्याहत्तर पॉईंट तेहतीस टक्के मार्क भेटले आहेत.
अपेक्षित होते का तुला एवढे भेटतील?
हो, अपेक्षित होते मला. मी तेवढा अभ्यास पण केला होता.
म्हणजे शिक्ष शिक्षकांचं मार्गदर्शन कसं लाभलं?
हो, खूप होत.
चांगलं लाभलं. घरात कोण कोण आहे तुझं?
माझा भाऊ आहे आणि आई वडील आहे.
आई वडील काय करतात?
शेती करतात.
शेती करतात.
हो.
पुढे जाऊन काय इच्छा आहे मनामध्ये, काय बिझनेस?
मला बिझनेसमॅन व्हायचं आहे. हो.
पण का बिझनेस?
आजकाल त्याच्यात खूप प्रॉफिट सर्व काही आहे ना, सर्व काही सरकारी नोकरीच्या मागे लागले आहे, पण मला वेगळं काही करायचं, त्याच्यामुळे बिझनेस हा बिझनेस.
निश्चितच आपण जर बघितलं तर विद्यार्थ्यांची ध्येय धोरणं मोठी आहेत. आपण आताच या मुलाची मुलाखत घेतली, मला बिझनेस बिझनेसमॅन व्हायचं म्हणजे व्यवसायात उतरायचं, असं एकंदरीत या ग्रामीण भागातून आपण बघितलं तर मोठमोठी ध्येय घेऊन आणि शाळेतून घडून आणि पुढं जाण्याचं ध्येय हे मनामध्ये बाळगून हे विद्यार्थिनी आणि विद्यार्थिनी आहेत. आणि त्यातच आपण खरा मोलाचा वाटा बघितला तर अशा शिक्षकांचा आहे जे कोणी मार्गदर्शन करतात, म्हणूनच हे मुलं अशी ध्येय धोरणं बाळगून आणि पुढं जाण्याची इच्छा त्यांच्या मनामध्ये आहे. आणि काही मुलांनी सांगितलं, मुलींनी सांगितलं का मी एम पी एस सी करू, काहींनी सांगितलं का मी इंजिनिअरिंग वगैरे करू, काहींनी सांगितलं व्यवसाय व्यवसायात जाण्याचा मार्ग आम्ही अवलंबू. म्हणूनच अशा कळवणसारख्या ठिकाणाहून आश्रमशाळेतून ही मुलं जर पुढे जात असतील तर निश्चितच या आश्रमशाळेचा दर्जा कोणी जरी म्हणत असेल का तो उंचावला नाही, परंतु आपण या चणकापूर आश्रमशाळेचा विचार केला तर चांगलं सुस्थितीत शिक्षण असं या ठिकाणी आहे. आणि खरं लाख मोलाचं मार्गदर्शन या शाळेचे शिक्षक, मुख्याध्यापक आणि सगळे शिक्षकेतर कर्मचारी हे घेत असतात. म्हणूनच या मुलांचं आज द्वितीय क्रमांक, तृतीय क्रमांक आणि शंभर टक्के निकाल लागलेला असतो. याच कळवण प्रकल्पाचा आपण विचार केला तर या ठिकाणी पुलकत सिंह, विशाल नरवाडे यांच्यासारखे अधिकारी यांनी खूप मोठं मोलाचं मार्गदर्शन या ठिकाणी केलेलं आहे. म्हणूनच या आश्रमशाळेचा दर्जा उंचावे उंचावला आहे असं देखील आपल्याला म्हणता येईल. आणि पुढील काळात अजून नवनवीन काय सुधारणा होतात हे देखील बघणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मी प्रकाश बागुल, कळवण.
म्हणजे आमची शाळा पूर्वीपासूनच आम्हाला बाकीचं काही नाही, पण शंभर टक्के रिझल्ट लागावा असं मी कर्मचाऱ्यांना, आमच्या हेडमास्टरला, सर्वांनाच माझे पदोपदी म्हणजे मी आठ दहा दिवसांनी आठ आठवड्यातून एक दोन दिवस का ना पण मी शाळेत जातो, पोरांना सरांच्या समोर गाय गायडन्स करतो की आपल्याला बाकीचं काही नाही, पण आमचे पोरं शंभर टक्के शंभर टक्के रिझल्ट तर पाहिजे, पण चांगल्या मार्काने पास व्हावं आणि ते पॅटर्न आम्ही राबवतो. शक्यतो त्याला सर्वांचंच सहकार्य आहे की त्याच्यात कर्मचारी वर्ग पण चांगला आहे, स्टाफ चांगला आहे, गावाची साथ आहे, तुमच्यासारखे बाजूचे सर्व जे मंडळीचे त्यांचं सुद्धा सहकार्य आहे आणि गावाचं सहकार्य तर जाऊ द्या, पण मला वाटतं आजूबाजूचा परिसर जो आहे तो आमची शाळा कशी आमच्या शाळेचं नाव उज्ज्वल होईल याकरता आम्ही नेहमीच प्रयत्नशील राहतो. आणि स्कूल कमिटीचा चेअरमन या नात्याने मी केव्हाही त्यात चोवीस तास म्हणजे मी चोवीस तास त्यांच्याकडं हे राहतो, लक्ष राहतो.
नाना, आपण आता आम्ही विद्यार्थ्यांशी देखील संवाद साधला. आदिवासी घरातल्या मुली होत्या, शेतकऱ्यांच्या मुली होत्या, त्यांची ध्येय धोरणं आपण बघितली तर कोण नाम एक विद्यार्थिनी म्हटली की आम्हाला एम पी एस सी करायचं, कोण म्हणे आम्हाला व्यवसायात जायचं, म्हणजे खूप मोठी ध्येय धोरणं आहेत आणि या शाळेतून असे मुलं घडले पाहिजे, यासाठी पालकांनी काय करणं गरजेचं आहे?
नाही नाही मी नेहमीच प्रोत्साहन देत राहतो की एक योगायोगाने चणकापुर आश्रमशाळेमध्ये जे विद्यार्थी आहेत, तर मला वाटतं बरेचसे विद्यार्थी M B B S M D झालेले आहेत, म्हणजे S P D Y S P आहेत. शिक्षक जवळजवळ मला वाटतं एकोणीसशे बहा नंतर बहात्तर नंतर इथं जे पोरं आश्रमशाळेतून शिकून गेले त्याच्यामध्ये कमीत कमी साठ ते सत्तर सत्तर टक्के लागलेले आहेत लागलेले आहेत आणि तो अभिमान आहे आपल्याला.
नाना, आपण जर बघितलं तर या शाळेच्याच रस्त्याच्या त्या बाजूला एकलव्यचं मोठं प्रोजेक्ट या ठिकाणी चालू आहे, त्याबद्दल आपण काय सांगाल?
मला मला तेच म्हणायचं होतं की आमची आश्रमशाळा जी आहे हिची गुणवत्ता आतापर्यंत शंभर टक्के आहे. इथं बी आमच्या पोरांना व्यवस्थित शिक्षण दिलं जातं. तसंच एकलव्य केंद्राची शाळा आहे, तिथं मी एक बाबुल साहेब एक मागणी केलेली होती की माननीय त्या मुंडे मॅडम ना हो, आयुक्त आयुक्त मुंडे मॅडमनी व्हिजिट दिली, त्यावेळेस मी सांगितलं की आमचं गावात आमच्या गावाचं जसं आश्रमशाळेचं नाव रेकॉर्डला आहे तसं एकलव्य आमच्या परिसरामध्ये झाले. तर मला ते म्हणायचं की आमच्या विद्यार्थ्यांना ज्या आश्रमशाळेमध्ये पाच मुलं आणि पाच मुली जसं घेतले जातात तसं आम्हाला परीक्षा आमच्या शाळेचे आमच्या परिसराचे कमीत कमी आमच्या गावाची शाळा, आमच्या परिसराची शाळा, आमच्या तालुक्याची शाळा तिथं आम्हाला प्राधान्याने त्या आश्रमशाळेसारखं सोयी मिळायला पाहिजे ही विनंती आहे. आम्हाला स्थानिकांना तर तिथे काही ऍडमिशन नाही, पण आमच्या गाव, आमचा परिसर, आमच्या गावाची शाळा, आमची शाळा, त्याच्यासाठी आम्हाला प्राधान्याने त्याच्यात विचार करायला लाव केंद्राला ती विनंती करा केली मी आयुक्त मॅडमला, पण ते म्हणे केंद्रीय शाळा आहे त्याच्यामुळे परीक्षा तसं परीक्षा नाही का ना, पण आमच्या प्राधान्याने आमच्या परिसराला आमच्या गावाची शाळा म्हणून आम्हाला प्राधान्याने पाच पाच प्लस पाच पाच मुली आणि पाच मुलं यांना ऍडमिशन मिळावी ही आमची अपेक्षा आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.